देशभरात 26 नोव्हेंबर संविधान दिन उत्साहात साजरा होत असताना नाशिक जिल्हा न्यायालयात मात्र या दिवसाकडे पूर्ण दुर्लक्ष झाल्यानं वकिलांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. न्यायालयात एकही अधिकृत कार्यक्रम न झाल्याने संतापाचा सूर वाढलाय. याउलट जिल्हा बार असोसिएशन अध्यक्षांचा वाढदिवस जल्लोषात साजरा झाल्याने वकिलांनी तीव्र निषेध नोंदविला. न्यायालय प्रशासनाकडून अद्याप याबाबत कोणतेही स्पष्टीकरण मिळालेले नाही.
सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय भीमराय. भारताच्या संविधान दिन 26 नोव्हेंबर रोजी संपूर्ण जगामध्ये साजरा केला जातो. आजच्या दिवशीच आपल्याला खरं स्वातंत्र्य मिळालेलं आहे. तरी देखील नाशिक बार असोसिएशनने गेल्या 27 तारखेला हजारो कोटीची बिल्डिंग उभारून त्यामध्ये उद्देशिका केवळ दाखवण्यासाठीच ठेवली आहे का, असा मला प्रश्न पडलेला आहे. कारण संविधानाच्या दिवशी संविधान दिन हा साजरा करणे शासकीय GR प्रमाणे कंपल्सरी असताना जिल्हा न्यायालयामध्ये कोणत्याही बार असोसिएशनमध्ये नाशिकच्या संविधान दिन साजरा झाला नाही, ही अतिशय शोकांतिका आहे. संपूर्ण वकील वर्गामध्ये एका बाजूला बार अध्यक्ष यांचा वाढदिवस साजरा केला जातो, नेत्रदान शिबिर घेतलं जातं, परंतु संविधान दिन साजरा करण्याचा विसर पडला जातो. ही खेदजनक बाब आहे आणि याचा मी प्रचंड तीव्र निषेध करते. आमच्या सर्व वकील वर्गामधून प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. बार असोसिएशन हे संपूर्ण वकीलदार जबाबदारी घेण्याचं बार असोसिएशन असतं. वकिलांच्या अडीअडचणी सांभाळून तसेच शासकीय संपूर्ण कार्यक्रम जे संविधानिक आहेत ते बार न्यायालयामधून साजरे झाले पाहिजे. परंतु आमचे प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट जज जगमालानी साहेब यांनी देखील याची कोणतीही भूमिका घेतली नाही. तसेच संविधान साजरा न करणं याच्या पाठीमागे नेमका यांचा उद्देश काय, यांना मनुवाद लागू करायचा आहे की काय, असं मला वाटतंय. आजकाल संविधानाला सर्वच जण विरोध करत असताना हे शासन झोपले की काय, की शासनालाच हवं आहे की आम्हाला हुकुमशाही आणायची आहे, संविधानावर देश चालवायचा नाही, असं मला वाटतंय. माझा शासनाला एकच सवाल आहे की संविधान हे एका दलित आंबेडकरवादीने लिहिलेलं आहे म्हणून त्याला इतका विरोध केला जातोय का, म्हणून तो साजरा केला जात नाही का? जर संपूर्ण शाळेमधून, संपूर्ण शासकीय जबाबदाऱ्यांमधून सर्वजण संविधान दिन साजरा करत आहे, तर मग शासकीय न्यायालय जो संविधानावर चालतो तेथील न्यायाधीशांना, तेथील वकिलांना तसेच बार अध्यक्षांना याचा विसर पडला की काय, असे मला वाटतंय. याचा विचार, याचा प्रश्न, याच्या प्रश्नाचे उत्तर हे मला बार असोसिएशनने दिलेच पाहिजे, अन्यथा यांच्या विरोधात योग्य ती पावलं उचलायला आम्ही मागे पुढे बघणार नाही. सर्वांना जय संविधान.